नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या नवीन यादीमध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही हे कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला एक प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या नवीन यादीमध्ये तुमचे नाव आले आहे की नाही हे पाहण्यासाठी सर्च बारमध्ये तुम्हाला www.pmayg.nic या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्यासमोर सर्वात वरतीच ग्रामीण PMAYG असं दिसत आहे, तर यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा जो पॉपअप विंडो आला आहे याला क्लोज करा.
त्यानंतर मेन मेनूच्या समोर ज्या आडव्या 3 लाईन दिसत आहे त्यावरती क्लिक करा.
त्यानंतर 2 नंबरला आवास सॉफ्ट हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, तर यावरती क्लिक करून घ्या. यावरती क्लिक केल्यानंतर
2 नंबरला रिपोर्ट हा ऑप्शन दिसत आहे, तर यावरती क्लिक करा. रिपोर्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर
याला थोडेसे वरती स्क्रॉल करा आणि तुम्हाला ABCD असे भरपूर कॉलम दिसत आहे, तर यामध्ये F या कॉलममध्ये येऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करा. 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम तुम्हाला तुमचे राज्य निवडून घ्यायचे आहे. राज्य निवडून झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर इथे आपला तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर इथे आपल्या गावाचे नाव निवडा. गावाचे नाव निवडून झाल्यानंतर इथे जो कॅप्चा दिला आहे 45 - 30, तर जे आन्सर आहे ते आन्सर तुम्हाला इथे खाली भरायचे आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमच्या गावाची यादी इथे दिसून येईल. तर इथे तुम्ही तुमचे नाव सहजरित्या या यादीमध्ये बघू शकता. जर तुमचे नाव या यादीमध्ये आले असेल तर तुम्हाला या घरकुल योजनेसाठी किती पैसे मिळणार आहे व पहिला हप्ता किती मिळाला आहे, तसेच तो हप्ता कोणत्या बँक खात्यात जमा झाला आहे याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.